श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनात सगळ्याच्या पण करो हीच मी स्वामींची प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे, बघा मार्गशीर्ष महिन्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे, खूप, कारण की ह्या महिन्यामध्ये भरपूर सण येतात. चंपाषष्ठी आहे, दत्त जयंती आहे, मार्गशीर्ष महिन्यातली महालक्ष्मी मातेचे जे उपवास आहे आणि पौर्णिमा आहे, ते ह्या महिन्याला अत्यंत प्रभावशाली म्हणजे खूप महत्त्व आहे आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये हा महिना खूप पवित्र मानला गेलेला आहे. तर ह्या महिन्यामध्ये आपल्याला असा काही उपाय करायचा आहे दत्त महाराजांचा, कारण की दत्त जयंती ही 14 तारखेला तिथीनुसार आलेली आहे, तर आपल्याला उदय तिथीनुसार आलेली आहे. तर ह्या दिवशी 14 तारखेला किंवा तुम्ही 15 तारखेला सुद्धा हा उपाय करू शकता. खूप साधा सिंपल उपाय आहे. उपाय करताना मनाने आणि श्रद्धेने हा उपाय करायचा आहे. तर आता मी तुम्हाला सांगणार उपाय कसा करावा. आता मी तुम्हाला अगोदर सांगते की दत्त महाराजांचा जन्म कसा झालेला होता. बघा, दत्त महाराजांचा जो जन्म आहे तो मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्ष पौर्णिमा तिथीला मुगशिरा नक्षत्राला झाला आहे. त्यामुळे मुगतिथी नक्षत्राला दत्तांचा जन्म झालेला आहे, म्हणून यांना दत्त जयंती म्हणून साजरी केली जाते. तर या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला असा काही प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. बघा, प्रत्येक जण हे केंद्रामध्ये जातं, भरपूर जण पारायणाला बसलेले आहे. तर पारायणाला बसलेले असताना किंवा नसेल पण बसलेले तर तुम्ही तरीसुद्धा दत्त महाराजांच्या मंदिरात जायचं किंवा स्वामी समर्थ केंद्रामध्ये जायचं आहे. तर तो उपाय करण्यासाठी फक्त हा उपाय करताना आपल्याला कुणालाच सांगायचं नाही, फक्त कारण की कसं असतं, आता त्याच्या अगोदर तुम्हाला अगोदर सांगते, त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, म्हणजे 14 तारखेला लवकर उठायचं. असं तर आपण उठतोच, पारायणाला बसलोय, त्यामुळे तुम्हाला ब्रह्मतिथीवर उठता आलं तर चांगलंच आहे. 5-6 वाजेला उठलं तरी चांगलं. तर त्या तिथीला तुम्हाला उठायचं आहे. त्या तिथीला उठल्यानंतर तुम्हाला बेडवरच बसून तुम्हाला मंत्र जाप करायचा आहे. आता मंत्र जाप कुठला करायचा बघा, आपण कुणाकडे न बघता आपले दोन्ही हात असे ठेवायचे. दोन्ही हात असे ठेवल्यानंतर दत्त महाराजांचा ओम दत्तात्रय नमः, ओम दत्तात्रय नमः असा तुम्हाला 11 वेळेस जप करायचा आहे. 11 वेळेस जप झाल्यानंतर ते जे हात आहे कुणाकडे न बघता आपल्या तोंडावरून असे फिरवायचे आहे आणि देवाला नमस्कार करायचा आहे दत्तप्रभूंना. आणि नंतर ना आपलं नित्यकर्म आपटून देवांची स्वच्छ म्हणजे देवांची पूजा वगैरे करायची, किंवा तुम्ही पारायणाला बसलेले असणार तर पारायणाच्या ठिकाणी जायचं आहे. तर जाताना तुम्हाला हा उपाय करायचा आहे. भले तुम्ही नसेल जात, म्हणजे तुम्ही पारायणाला बसलेले पण नसणार तरी सुद्धा करू शकतात. हा उपाय तुम्ही कोणीही करू शकतं, लहान म्हणजे आई करू शकते, मुलगा करू शकतो, मुलगी करू शकते, बाबा करू शकतात, सगळे कोणीही पण हा उपाय करू शकतात. फक्त हा उपाय करताना आपल्याला कुणाला सांगायचं नाही, कारण की आपलं जसं मन असतं तसं प्रत्येकाचं नसतं. कारण की आपण ज्यावेळेस हा कुठलाही कार्य करत असताना कधीच कुणाला सांगू नका ते कार्य पूर्ण होईस तोपर्यंत, कारण की समोरच्याच्या मनात तुमच्याबद्दल काय भावना आहे त्या तुम्हाला कळत नाही आणि त्याची नकारात्मक शक्ती, जे आपण काही उपाय करतो, आपण काही सेवा करतो, काही कामाला जातो, तर त्याच्या ज्या नकारात्मक शक्ती आहे त्या आपल्या आडवी येतात आणि आपले जे कामं आहे ते पूर्ण होत नाही. भलेही तुम्ही कितीही चांगल्या मनाने त्या माणसाला सांगा, तो ऐकतो, पण त्याच्या मनामध्ये काय चाललं आहे, तो कुठल्या दृष्टीने तुमच्याकडे पाहत आहे हे तुम्हाला कळत नाही. त्यामुळे काय करायचं, कुठलंही कार्य करताना आपल्याला कुणाला सांगायचं नाही आणि हा उपाय करताना तर कुणाला सांगू नका. भलेही त्यांना वाटत असेल, तुम्हाला वाटत असेल की याने पण हा उपाय करावा, तर तुम्ही व्हिडिओ दाखवू शकतात, तुमची इच्छा. आणि आता मी तुम्हाला सांगणार उपाय कसा करायचा आहे, काय करायचं. त्या दिवशी सकाळी किंवा सकाळी दत्त मंदिरामध्ये जायचं किंवा स्वामी समर्थ मंदिरामध्ये जायचं. जाताना तुम्हाला एक नारळ, जो पाण्याचा नारळ आहे तो नारळ न्यायचा आहे आणि 3 फुलं न्यायची आहे. जी फुलं म्हणजे एकाच कलरची पाहिजे, लाल, पिवळी, हिरवी, सॉरी लाल कलरची, पिवळ्या कलरची किंवा पांढऱ्या कलरची. तर 3 म्हणजे एकाच कलरची 3 फुलं घ्यायची. पिवळी शेवंतीची घेऊ शकता, मोगऱ्याची घेऊ शकतात किंवा झेंडूची फुलं घेऊ शकता, कोणती पण 3, फक्त एकच कलर घ्यायचा 3 फुलांचा. 3 फुलं घ्यायची आहे, एक नारळ घ्यायचा आहे पाण्याचा, नंतर ना एक कलावा घ्यायचा आहे लाल कलरचा. लाल कलरचा घेऊ शकता, पांढऱ्या कलरचा घेऊ शकता. पांढरा घेतला तर त्याला हळदी कुंकू लावायचा आहे आणि लाल कलावा भेटतो बघा, असा असा लाल कलावा घ्यायचा आहे. त्याला म्हणजे बारीक जर असेल तर बारीक कलावा घ्यायचा आणि त्याला 7 वेळेस गुंडाळायचा आहे. 7 वेळेस तुम्हाला गुंडाळून एक दोरा तयार करायचा आहे. छोटासा करू शकतात, फक्त केवढा करायचा आपल्याला, जो नारळ असतं त्याला 3 वेळेस वेढे पडतील एवढा आपल्याला दोरा करायचा आहे. तो दोरा करायचा आणि नंतर ना 3 अगरबत्त्या घ्यायच्या आहे. बघा, नारळ घ्यायचा आहे, दोरा घ्यायचा आहे पंचरंगीचा, नंतर 3 फुलं घ्यायची एकाच कलरची, नंतर ना तुम्हाला 3 अगरबत्ती घ्यायची आहे, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून या सगळ्या वस्तू तुम्हाला मंदिरात न्यायच्या आहे. मंदिरात घेऊन गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जे सगळ्या वस्तू आहेत त्या अगोदर तुम्हाला औदुंबर वृक्षाला पाणी अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण केल्यानंतर आपल्याला जे आपण साहित्य नेलेलं आहे ते संपूर्ण तिथं ठेवायचं आहे, तिथं अर्पण करून टाकायचं आहे. अर्पण झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे सांगते. काय करायचं, ते नारळ उचलायचं तिथून. ते नारळ उचलून झाल्यानंतर आपल्याला 3 वेळेस नारळाला गुंडवायचा आहे. तो जो धागा आहे पंचरंगीचा तो नारळाला गुंडवायचा आहे. थोडीशी साखर औदुंबर वृक्षाखाली टाकायची आहे, कारण की त्या ठिकाणी मुंग्या असतात बघा, त्या मुंग्यांना जर तुम्ही साखर आणि थोडीशी पीठ टाकून जर साखर टाकली तर दत्त महाराजांचा आशीर्वाद आपल्या म्हणजे दत्त महाराजांचा आशीर्वाद आपल्याला लाभतो असं सुद्धा म्हटलेलं आहे. त्यामुळे ते साखर तिथं टाकायची आणि नंतर जी खडी साखर आहे, फुलं आहे आणि फुलं खडी साखर ते नारळ घेतलेलं आहे, ते नारळवर तुम्हाला ते 3 फुलं ते खडी साखर असं ठेवायचं आहे आणि नंतर ना प्रदक्षिणा घालायची आहे. आता प्रदक्षिणा घालताना ज्यावेळेस तुम्ही उमराला प्रदक्षिणा घालणार, तुम्हाला उमराला प्रदक्षिणा घालायची आहे. प्रदक्षिणा घालताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. 7 वेळेस तुम्हाला प्रदक्षिणा घालायची आहे. 7 वेळेस प्रदक्षिणा घालताना कुणाशी बोलू नका, कारण की हा अत्यंत प्रभावी उपाय आहे.
तर आपल्याला काय करायचं, ते नारळ वगैरे हातात घ्यायचं, आपल्या मनातली इच्छा जी तुम्ही तुमच्या मनामध्ये काही पण, आता तुमचं जो काही प्रपंचामध्ये तुमच्या संसारामध्ये काही अडचण असेल, मुलबाळ नसेल, संतान प्राप्ती नसेल किंवा काहीतरी दुसरं नोकरीचं असेल, मुलाबाळांचं असेल, जी काही इच्छा असेल ती आपली त्या नारळावर बोलायची आहे. ते दोरा जो असतो तो 3 वेळेस वेळा घ्या, म्हणजे त्याला गुंडवायचा, त्याच्यावर 3 फुलं ठेवायची, खडी साखर ठेवायची, उदबत्त्या घ्यायच्या हातामध्ये आणि आपल्याला ते नारळ असा हातात घेऊन आपल्याला मनातली इच्छा सांगायची आहे औदुंबराजवळ. आणि 7 वेळेस तुम्हाला प्रदक्षिणा घालायची आहे. 7 वेळेस प्रदक्षिणा घालताना दत्त महाराजांचा बीज मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आता दत्त महाराजांचा बीज मंत्र तुम्हाला सांगते. ओम दत्तात्रेय ओम ओम दम दत्तात्रेय स्वामी समर्थ नमः, ओम दम दत्तात्रेय स्वामी समर्थ नमः. हा मंत्र ज्यावेळेस मी बोलत असते त्यावेळेस खालच्या साईडला येईल, त्यावेळेस तुम्ही वाचून घ्यायचा किंवा मी कमेंट बॉक्समध्ये हा मंत्र लिहून देईल. 7 वेळेस तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र म्हणताना प्रदक्षिणा घालताना औदुंबरा तुम्हाला कोणाशीच बोलायचं नाही. 7 वेळेस प्रदक्षिणा घालायच्या आणि ते नारळ घेऊन स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर असतं बघा, तुम्ही दत्त मंदिरामध्ये असेल तर तिथं, नाही तर स्वामी समर्थ मंदिरा म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात जायचं आणि नंतर ना तिथंच तुम्हाला ते नारळ हातात घेऊन स्वामी समर्थ महाराजांना सुद्धा जी तुम्ही इच्छा औदुंबरा वृक्षाजवळ मागितलेली होती तीच इच्छा तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांजवळ मागायची आहे. खूप मनाने तडतडीने तुमच्या मनातली जी इच्छा आहे ती स्वामी समर्थ महाराजांना सांगायची, जी तुम्ही औदुंबर वृक्षाजवळ मागितलेली आहे तीच. आणि ते नारळ तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांना अर्पण करून टाकायचं आहे. आणि ज्या 3 उदबत्त्या होत्या ते 3 उदबत्त्या तुम्हाला तिथंच अर्पण करून द्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण की हा उपाय जो आहे आणि स्वामी समर्थ महाराजांना सांगायचं खूप तडतडीने, खूप विनंती करून की हे भगवंता माझ्या मनातल्या कामना पूर्ण कर, मी संकटात आहे, दुःखात आहे, माझी कामना इच्छा पूर्ण होत नाही, आज दत्त जयंती आहे, त्यामुळे मी खूप श्रद्धेने भक्तीने तुमची ही आराधना हा उपाय केलेला आहे, तर माझ्या मनातली कामना पूर्ण व्हावी असं म्हणायचं आहे तडतडीने खूप मनापासून. आणि ते संपूर्ण साहित्य तिथे ठेवून द्यायचं आहे स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोजवळ. नंतर ठेवल्यानंतर आपल्याला तिथं बसून तुम्हाला जसं 21 वेळेस 108 वेळेस स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा किंवा दत्त महाराजांचा जप करायचा, ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ श्री दिगंबरा असा जप करायचा आहे. जप झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, कोणाशीच बोलायचं नाही, डायरेक्टली घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर तुम्ही म्हणजे डायरेक्ट घरी यायचं, मंदिरातून घरी यायचं, कुठं थांबू नका, कारण की हा उपाय आपण जो केलेला असतो एवढा तो संपूर्ण वाया जातो. त्यामुळे आपल्या घरी यायचं आणि घरी आल्यानंतर डायरेक्टली घरी यायचं आहे. हा उपाय केल्याने तुमच्या मनातली इच्छा नक्कीच पूर्ण होते. हे खूप प्रभावशाली असा हा एक उपाय आहे. आता मी तुम्हाला सांगणार बघा, ह्या दत्त म्हणजे औदुंबराच्या झाडाला जर आपण औदुंबराच्या झाडाचं जर दर्शन घेतलं तर आपल्या जे समस्त आपले जे पाप आहे ते नष्ट होतात, आपलं मन शांत होतं आणि आपल्या मनामध्ये जे नकारात्मक शक्ती आहे ते पूर्णपणे नाहीशी होते. दुसरं म्हणजे या औदुंबर वृक्षाची जर आपण प्रदक्षिणा घातल्या तर आपल्याला सारं म्हणजे रोज औदुंबर वृक्षाचे प्रदक्षिणा घातल्या, त्यांची सेवा केली, दिवा लावला तर आपल्याला ज्यांना संतती नाही त्यांना संतती प्राप्तीसुद्धा होते. आणि तिसरं म्हणजे औदुंबर वृक्षाची जर आपण सेवा केली, त्यांची रोज तिथे जर स्वच्छता केली किंवा रोज दिवा लावला, अगरबत्ती पाणी अर्पण केलं तर आपल्या समस्त पापांचा नाश होतो असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे औदुंबर वृक्षाची सेवा केल्याने तिथं दत्त भगवानांचा स्वामी समर्थ महाराजांचा निवास आहे आणि जो कोणी दत्त महाराजांच्या त्या औदुंबर झाडाची सेवा करतो, त्याची आराधना करतो, त्यांच्या मनातल्या सगळ्या इच्छा तर पूर्ण होतातच, पण दत्त महाराज त्यांना नक्की दर्शन देतात. माझं चॅनल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.